नमस्कार माझ्या सगळ्या गोडताईंना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? छान असाल. तर बऱ्याच दिवसापासून चाललंय गोल्ड कलेक्शन दाखवायचंय, गोल्ड कलेक्शन दाखवायचंय, पण वेळ भेटत नव्हता आणि माझ्याकडे तशीही काही जास्त गोल्ड असं काही नाही आहे. 1 ग्रॅम मॅटमध्ये आहे आणि थोडंसं नकली वगैरे, म्हणजे मी ज्वेलरी असूनसुद्धा वापरत नाही अशी माझी गोष्ट आहे, म्हणजे मला आवडत नाही यातला तो भाग आहे. असं साधं सिंपल राहायला मला आवडतं, त्यामुळे मी कधी जास्त ज्वेलरी खरेदी केली नाही, नकली असो वा सोन्याची असो. मी जास्त खरेदी कधी केली नाही. जेवढं माझ्या लग्नात मला घातलंय तेवढंच आहे, मी वाढवलं नाही. फक्त हे मात्र घेतलंय. आता संभाजीनगरमधला जो व्हिडिओ गोपिका ज्वेलरीचा व्हायरल आहे त्यांच्याकडून मी ऑनलाईन वेदिका ऑनलाईन मागवलं होतं.
जोकर दे मम्मा.
वेदिका दाखव हा जोकर बघू. हा
जोकर मोठं आहे ना.
हो, वेदिकाला आवडलेलं आणि हे असं आहे.
एक
आता याची प्राइस मी तुम्हाला सांगते, मला 395 रुपयाला पडलेला. तर बघू शकता खूप छान आहे. आणि मी मागवून 2-3 महिने झालं, असा मी याचा स्पेशल व्हिडिओही केला चॅनलवर आहे, तुम्ही बघा नक्की. याच्यावरती इयरिंग्ससुद्धा फ्री भेटलेत मला, म्हणजे 395 रुपयामध्ये हे जे याच्यावरचे कानातले आहेत आणि त्यासोबत हे जे आहे ते मला भेटलेलं. आणि यांचं जे पॅकेज आहे तुम्ही म्हणाल वेदिका बॉक्स दाखव, हे बघा असा बॉक्स आहे. यामध्ये हे असे कागद म्हणजे खूप पॅक केलेलं होतं, म्हणजे याला काय होऊ नये असं छान बॉक्स. मला सगळ्यात जास्त हा बॉक्स आवडला आणि जी पॅकेजिंग होती खरंच खूप छान होती. आता हे आहे ते 1 ग्रॅम मॅटमधील आहे आणि याला मी आता साईडला ठेवून देते. आता माझं जे रिअल आहे म्हणजे जे गोल्ड आहे, गोल्ड कलेक्शन ते मी दाखवते. वेदिका इथं कानातले पाहिजे ते कुठे आहेत बाळा? तर जे माझं गोल्ड आहे ते मी दाखवते. आता हे आहेत, तर याला बघून तुम्हाला वाटेल हे खरंच सोन्याचे की काय, कमेंटमध्ये सांगा बरं लगेच. पण हे सोन्याचे नाही आहेत, फक्त 150 रुपयाचे आहेत. मी घातले तेव्हा माझे सासरे मला म्हणले सोन्याचे केलेस की काय पल्लवी, पण नाही, मी म्हटलं हो सोन्याचे केलेत म्हटलं, पण नाही आहे तसं नाही काही. 150 रुपयाचे फक्त. हो ठेव, आता हे घालून बसली आहे. आणि कशी आहे नक्की सांगा. हेच घेतले मी कधी 150 रुपयाचे कानातले, फक्त 20 रुपयाच्या रिंगा मी डेली यूज करते, याच्या व्यतिरिक्त मी काहीच यूज करत नाही असे. आणि त्यानंतर हा आहे माझा खरोखर गोल्डन नेकलेस, छोटासा आहे. माझ्या आईवडिलांनी मला गिफ्ट म्हणून लग्नात घातलेला माझ्या गळ्यात, त्यांनी केलेला तेव्हा.
मम्मी, हे तुझं आहे का?
हो, ते वेदिकाचं आहे. तर हे असं आहे, मी यूज करत नाही, असंच ठेवून देते आता.
चांगलं दिसते.
असे
छोटे.
बघा, डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. आणि त्यानंतर मिस्टरांनी मला गळ्यात घातलेलं मंगळसूत्र, तर हे असे, ह्या मंगळसूत्राची डिझाईन जे यांनी केलेलं मिस्टरांनी असे. आणि याच्या ज्या वाट्यात मला सगळ्यात जास्त याच्या वाट्या आवडलेल्या, कारण की एकावर माता सांगते, सरस्वती माता आणि एक मला वाटते तुळजाई असं काहीसं आहे. म्हणजे देवी आईचंच या वाट्यावरती जे डिझाईन आहे ते मला आवडलं. आणि कर्नाटकी सोनं आहे, म्हणजे तिकडं कर्नाटकमध्ये यांनी केलेलं आहे असं. आता हे लग्नात घातलं होतं असंच आहे, याला मी काही वाढवलं नाही. थोडंसं यांनी वाढवलं होतं लग्न झाल्यावर एक अर्ध्या ग्रॅमचे मणी एक्स्ट्रा ह्यात टाकलेले, त्यानंतर काय परत नाही वाढवलं, आहे असंच आहे. आणि मीही ठेवलंय, यूज करत नाही, जास्त घालत नाही, असंच असतं हे. त्यानंतर कानातले, तर हे कानातल्यांना मला कानात घालायला मुहूर्त नाही, मी म्हणेल सोन्याचं कानातलं घालायला मला नशीबच नाही, असं खूप हौस आहे सोन्याचं घालायला, पण नाही. आहेत माझ्याकडे सोन्याचे, नाही असं नाही, बघून घ्या, आहेत. प्रॉब्लेम एक आहे, हे बघा, हे असं तुटले दिसतंय, तुटले. आणि लग्न झालतं, लग्न गृहप्रवेश झाला आणि बसलो थोडा वेळ, तेव्हाच कानातलं तुटून माझ्या इथं आलं. ते माझ्या चुलत नंदेने बघितलं, त्याने लगेच सांगितलं, पल्लवी तुझ्या कानातलं तुटलंय, लगेच हातात दिलं. दुसऱ्या दिवशी माझी नणंद जाऊन पाटोद्याला झाड वगैरे बसून घेऊन आली, पण अजून एक 4 दिवस घातलं आणि परत अजून तुटलं, असं झालेलं. म्हणजे हे काय बरोबर नाही. तेव्हापासून परत तिथे साताऱ्यात आल्यावर पण एकदा बसवलेलं, 2-3 वेळेस याला झाड झालंय.
मम्मी, हे कुठलं?
हो, 2-3 वेळेस झाड झाला याला, पण हे तुटतंय आणि याला मोडायची इच्छा होत नाही.
मोडायची इच्छा होत नाही आणि दुसरं करायला याला जास्त पैसे लागतात, कारण की हे आधीच छोटं आहे. सोन्याचा दर तर आता सध्याचा माहिती आहे तुम्हाला खूप आहे. आता तेव्हापासून हे असेच आहेत, मोडू वाटत नाही, कारण एकच आहे, लग्नात घातलेलं आहे, मोडल्यावर परत नवीन भेटत नाही याच्यासाठी. आणि एवढं माझं असं कलेक्शन आहे. आता तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आता हे जे गळ्यातलं आहे हे बघा, हे माझ्या गळ्यात तुम्ही डेली बघता, पण याचं एक असं आहे, येती जातीला जेव्हा पहिल्यांदा गेलते तेव्हा माझ्या आईनं मला हे घातलं होतं, माझ्या वडिलांच्या गळ्यातली पेटी मोडून. म्हणजे येती जातीला गेल्यावर एक आई वडिलांकडचं असतं असं म्हणतात आमच्याकडं.
मम्मी, हा बघ मी घातलंय.
आणि मग हो, मग त्याच्यानंतर मग असं आहे. आणि ह्याला फक्त मी आधी काळ्या मण्यात होतं हे पूर्ण, नंतर त्याला याला हे असं सोनेरी मणे आणि काळे मणे असं ह्याचे डिझाईन बनवले आणि असंच बनवते प्रत्येक वेळेस, जेव्हा जेव्हा मला घालायचं असतं तेव्हा तेव्हा. असं माझं गोल्ड कलेक्शन आहे. आणि तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा वेदिका काय करतेस बघा, वेदिकाने घातलं मला शेवटी. काय झालंय? आ सर नको घालायला, ठेवून द्यायचं. नको ग, नको ग, खाली बसतो. कशाला घालू? हो बघ, तुझ्यासाठी घालते. नको मला छान दिसायला, मला नाही आवडत जास्त घालायला ग. असू दे, चला बाय. श्री स्वामी समर्थ. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, माझं साड्यांचं कलेक्शन. तू कधी साड्यात दिसत नाही, हो, तू ड्रेसमध्येच दिसते. तर माझ्या साड्यांचं कलेक्शन असेल, ब्लाऊज कलेक्शन असेल, ड्रेसचं, कुर्तीचं कलेक्शन असेल, माझं असेल, वेदिकाचं, श्रीचं, दोघांचंही असेल, तर हे सगळं कलेक्शन मी वेळ मिळाला तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. आणि लग्नाचा अल्बम सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाचा अल्बम ताई तुझा दाखव, तर तेही मी हळूहळू म्हणजे वेळ मिळेल तसा दाखवेल. तर हे सगळ्या गोष्टी दाखवायचं म्हटल्यावर थोडंसं शांत लागतं आणि तेवढं शांतता म्हणजे शांतता मागून घेतल्यासारखं आहे माझ्याकडं. वेळ मिळाला तसं वातावरण असेल तर नक्कीच मी ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो चॅनेलला कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे माझे जेव्हा जेव्हा व्हिडिओज येतील तेव्हा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. का का?
पाणी येतंय.
होय का? पत्र गळायलेत, पत्रातून पाणी येते म्हणून सांगते, बघते काहीतरी आता. चल.